नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण केळी पिकातील एका महत्त्वाच्या रोगाबद्दल बोलणार आहोत, तो म्हणजे कुकुंबर मोझेक व्हायरस. हा व्हायरस केळीच्या पिकाला मोठ्या प्रमाणात नुकसान पोहोचवू शकतो, म्हणून या व्हायरसचे नियंत्रण वेळोवेळी करणे गरजेचे आहे. रोगाची लक्षणे साधारणपणे पिकाच्या प्रारंभिक अवस्थेमध्ये दिसून येतात. पानांवर पिवळसर तुटक पट्टे दिसून येतात. रोगाची तीव्रता वाढल्यास पानाचा पृष्ठभाग आकसला जातो, कडा वाकड्या होतात आणि पानांचा आकार लहान राहतो. नवीन येणारी पाने लहान राहतात आणि पानांच्या शिरा ताठ होतात. अति जास्त प्रादुर्भावग्रस्त झाडांमध्ये झाडाचा मुख्य वाढत नाही आणि त्या झाडाला फळे लागत नाहीत, लागल्यास अतिशय लहान असतात. आता आपण बघूया की या रोगाचे नियंत्रण कसे करायचे ते. या व्हायरसची लक्षणे पिकाच्या प्रारंभिक अवस्थेमध्येच ओळखल्यास त्यावर नियंत्रण मिळवणे शक्य होते. परंतु व्हायरसच येऊ नये यासाठी कोणती खबरदारी घेतली पाहिजे हे सुरुवातीला आपण पाहूया. केळीची नवीन बाग लावताना वापरणारी रोपे ही नामांकित रोपवाटिकेतील असावीत, कारण केळी पिकातील व्हायरस हा बऱ्याचदा रोपवाटिकेतून येतो. जर तुम्ही टिश्यू कल्चरची रोपे वापरणार असाल तर ती प्रयोगशाळा प्रमाणित असावी. या रोगासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना अतिशय फायद्याचे ठरतात, कारण एकदा व्हायरसचा प्रादुर्भाव झाला की त्याचे नियंत्रण करणे खूप कठीण होते. सर्वप्रथम शेतातील जास्त प्रादुर्भावग्रस्त झाडे मुळासहित उपटून काढून नष्ट करावीत. बागेच्या आसपास असणाऱ्या इतर काकडीवर्गीय पिकांना बागेपासून वेगळे करावे. व्हायरसच्या नियंत्रणासाठी केबी बायोचे Viro Raze हे अतिशय प्रभावकारी औषध आहे. याची फवारणी प्रति लिटर पाण्यासाठी 2 मिली या प्रमाणात करावी. सोबत चिलेटेड झिंक 2 ग्रॅम एवढे घ्यावे. हा प्रोडक्ट व्हायरसवरती कसा काम करतो हे थोडक्यात बघूया. व्हायरसवरती एक संरक्षण करणारे आवरण असते, त्याला प्रोटीन कोट असे म्हणतात. हे प्रोटीन कोट विरघळतो, तोडतो आणि व्हायरसवरती नियंत्रण मिळवतो. दुसरी फवारणी ही Viro Raze 2 मिली व Nova Zyme 2 मिली प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून करावी. Viro Raze हे फक्त व्हायरसवरच नियंत्रण नाही मिळवत, पण जे रसशोषक कीट असतात त्यावरही नियंत्रण मिळवण्यास मदत करते. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या पिकामध्ये येणाऱ्या व्हायरसचे नियंत्रण करण्यासाठी Kay Bee Bio ऑर्गॅनिक्सचे Viro Raze आणि Nova Zyme ही उत्पादने नक्की वापरून बघा. धन्यवाद.